श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचे पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या स्वरूपात त्यांचे दर्शन घडले तर कोणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात तर कोणाला वनी देवीच्या स्वरूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला देखील दाखवल्या आहेत.
तर बघा आता या महिन्यामध्ये एकतीस मार्चला आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. या दिनानिमित्त आपण विशेष सेवा देखील करत असतो आणि या ज्या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा फलदायी ठरतच असतात. तुमची जी काही इच्छा आहे अगदी मनोकामना आहे ती तुम्ही या दिवसांमध्ये मागितली आणि सेवा जर केली तर तुमची इच्छा जी आहे ते पूर्ण होतच असते. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. तर आपल्याला या काळामध्ये गुरुचरित्र पारायण देखील करायचं आहे. तसेच आणखी देखील सेवा आपल्याला करायची आहे. प्रत्येकाला वाटतं की गुरुचरित्र पारायण करावे पण इच्छा असून सुद्धा आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण होत नाही. कारण गुरुचरित्र पारायणाचे नियम बघूनच आपण ते पारायण करत नाही. किंवा घरामध्ये लहान बाळ आहे वर्किंग आहात भरपूर काही अडचणी आहेत संकट येत असतात आणि आपल्याला ते पारायण करता येत नाही. आपण सर्वांनाच माहिती आहे की जर आपण हे पारायण केले तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. कारण की हा पारायण करणारा व्यक्ती खूप भाग्यवान असतो आणि तो जो काही सेवा करतो ती फलदायी ठरते. त्यांची इच्छित फलप्राप्ती देखील आपल्याला मिळत असते. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय रोज वाचायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत आपल्याला हा एकच अध्याय जो आहे तो रोज वाचायचा आहे. आणि ज्यांना हा अध्याय सुद्धा वाचणे देखील शक्य नाही तर त्यांनी फक्त एक श्लोक जो आहे तो सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त पाच मिनिटं लागतील हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. श्लोक किंवा एक अध्याय जरी तुम्ही पठण केला तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचे पुण्यफळ मिळेल. तर तुम्हाला कोणता अध्याय वाचायचा आहे आणि श्लोक कोणता आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा भरपूर जणांना वाटेल की आपण फक्त हा एक अध्याय वाचल्याने नक्कीच आपले कामं होतील का? आपल्या इच्छा पूर्ण होतील का? तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप संकट दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? इथपर्यंत आपल्याला शंका येतात. पण खरंच हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा इथूनच स्वामी लीला सुरू होते. इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत फिरवते काही क्षण ते हवेत असतं पण ते हसतं कारण त्याचा विश्वास असतो की कोणी आहे ते आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास आपल्याला स्वामींवर ठेवायचा आहे. कधी कधी वाटतं की कसं होईल हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमच्या त्यांच्यावर विश्वास पाहिजे. मग ती जी काही सेवा आहे ती जी काही तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात किंवा मग न संकल्पयुक्त केली तरी सुद्धा तुम्हाला त्याचे फळ निश्चितच मिळत असते. आता आपण सर्वांना गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तो रोज पठण करायचा आहे. नववा अध्याय जास्त मोठा देखील नाही आणि तो अध्याय तुम्ही सहजपणे पठण करू शकतात. तुम्ही अगदी रोज हा अध्याय पठण करायचा आहे.
अकरा मार्चपासनं
तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला
एकतीस मार्चपर्यंत.
करायची आहे. मग हा अध्याय कधी पठण करायचा तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तो काळ सोडून तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही हा अध्याय पठण करायचा आहे. हा अध्याय पठण करण्यासाठी काही नियम पाळायची गरज नाही फक्त पूर्णपणे मांसाहार जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा आपण जेवणाचे नियम देखील पाळत असतो. यामध्ये तुम्ही जेवणाचे नियम पाळले नाही तरी देखील चालेल फक्त मांसाहार हा आपण वर्ज्य करायचा आहे. तसेच अपशब्द देखील कोणाला बोलायचे नाही. तसेच मध्येच मासिक धर्म किंवा विटाळ सुतक आले तर तेव्हा तुम्हाला ही सेवा हा अध्याय तुम्हाला पठण करायचा नाही. पण तुम्ही हा अध्याय जो आहे तो श्रवण केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना हा अध्याय सुद्धा पठण करणे शक्य नाही त्यांनी श्रवण केला तरी सुद्धा चालेल. फक्त विश्वास आणि सेवेला महत्त्व आहे. याचबरोबर आता ज्यांना कोणाला हा अध्याय सुद्धा पठण करणे नाही त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र हे पठण करायचे आहे. फक्त एक श्लोक गुरुचरित्र जास्त मोठं नाही त्यामध्ये फक्त एक श्लोक आहे तो तुम्हाला रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा श्लोक अकरा वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला दत्त महाराजांचा स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. हा श्लोक असा आहे की दत्तांचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा. आता हा श्लोक आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे पूर्ण श्रद्धेने आपल्याला हा श्लोक म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला जास्त वेळ म्हणणे देखील शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळ देखील हा श्लोक म्हणू शकतात. एकशे आठ वेळा देखील हा श्लोक तुम्ही म्हणू शकतात. कारण ही गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला करणे शक्य नाही तर तुम्ही या सेवा नक्कीच करा. आणि ही सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे. ही संधी तुम्ही सोडू नका. हा जेव्हा श्लोक तुम्ही म्हणणार तर तेव्हा तुम्हाला देवांपुढे बसून शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा श्लोक आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे.
हा अध्याय आणि श्लोक पठण केल्याने खरंच संकट येणार नाही का तर असे नाही. वेळ काळ हे कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही का असं कधीही होत नसते. पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभवलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास हा अटूट असला पाहिजे. तुम्ही ही जी काही सेवा करता ती सेवा फक्त मनापासून सेवा करा, आपल्याला त्याचे फळ हे मिळतच असतं. आणि जर आपल्याला कधी काही भेटलं नाही, तुमची जी काही इच्छा आहे ते पूर्ण झाली नाही तरी सुद्धा तुम्हाला स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे. स्वामी माऊलींना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं आहे किंवा तुम्ही जे काही मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल म्हणून कदाचित ते तुम्हाला भेटत नसेल. त्यामुळे आपली भक्ती आणि श्रद्धा हे महत्वाचे आहे आणि सेवा करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा आपले प्रारब्ध पूर्ण होतील तेव्हा आपण जे काही सेवा करू त्याचे फळ आपल्याला मिळतच असतं. म्हणूनच आपल्याला आपल्या स्वामींवर ते विश्वास ठेवायचा आहे, कारण ते जे काही करतात आपल्यासाठीच करत असतात, पुढचा विचार करून ते आपल्याला देत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामी प्रगट दिनापर्यंत हा अध्याय किंवा श्लोक जो आहे तो नक्कीच पठण करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.